वार्ड क्रमांक 4मधून हर्षवर्धन संजय कांबळे हे उमेदवार RPIकडून उभारले आहेत. आम्ही म्हणजे जत शहरातून आंबेडकर नगर, दत्त कॉलनी, खाडी गल्ली, मरोबाई गल्ली इथून सर्वांनी मिळून हर्षवर्धन संजय कांबळे यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांच्यासंग लेडीज दिले सक्ती हे आम्हाला चांगले उमेदवार लाभलेले आहेत. बिगर व्यसनी, उच्च शिक्षित, शैक्षणिक केलेले आम्हाला त्यांचे वडील संजय कांबळे त्या वार्ड क्रमांक 4मध्ये भरपूर मदत करत आहेत. प्रत्येकाला म्हणजे अडीअडचणीला कोणालाही सपोर्ट करतात. त्यामुळं आम्ही वार्ड क्रमांक 4मध्ये हर्षवर्धन संजय कांबळे यांना म्हणजे प्रचंड मताने निवडून द्यावे अशी म्हणजे सर्वांची इच्छा आहे आम्ही.